अंगावर कडक कपडे आणि कमरेला लावलेली बंदूक, pankaja munde आणि धनंजय मुंडे यांच्यासोबत फोटोमध्ये दिसणारा हा मुलगा नेमका कोण आहे? बीड जिल्ह्यातील मस्साजोगमध्ये सरपंच santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येमुळे संपूर्ण महाराष्ट्र सध्या हादरलेला आहे... या सरपंचांच्या हत्येमुळे बीडचा बिहार झालाय की काय असाच प्रश्न सध्या निर्माण झालाय... भाजपचे आमदार असलेले सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडून या प्रकरणामध्ये कॅबिनेट मंत्री असलेले धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेले walmik karad यांच्यावर निशाणा साधला जातोय... walmik karad यांचा या हत्येशी थेट संबंध असल्याचे आरोप विरोधकांकडून होत आहेत... मुंडेंचे निकटवर्ती असलेले walmik karad यांच्यावर सध्या खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे... त्यामुळे सध्याच्या सरकारमध्ये धनंजय मुंडेंना मंत्रिपद देऊ नका अशीच मागणी बीड जिल्ह्यामध्ये होताना दिसून येते आहे... अशामध्ये सामाजिक कार्यकर्ते असलेल्या अंजली दमानिया यांनी बीडमध्ये कायदा व सुव्यवस्था आहे का असाच प्रश्न विचारलेला आहे... पाहूया नेमकं काय आहे अंजली दमानिया यांच्या ट्विटमध्ये... बीडमध्ये पिस्तुलांचं थैमान, 1222 शस्त्र परवानाधारक. बीडमध्ये इतक्या प्रचंड प्रमाणात शस्त्र परवाने का देण्यात आले? परभणीत 32 आहेत तर अमरावती ग्रामीणमध्ये 243 शस्त्र परवाने आहेत. मग बीडमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर का व कोणाच्या वरद हस्ताने 1222 अधिकृत शस्त्र परवाने? मग बीडमध्ये अनधिकृत किती असतील असाच काहीसा सवाल अंजली दमानिया यांनी उपस्थित केलाय... walmik karad यांच्या नावावर लायसन्स आहे, पण त्यांच्याच गटातले kailas phad व nikhil phad या दोघांकडे कोणताही लायसन्स नाहीये... मी SPंना मेसेज देखील पाठवलेला आहे की त्यांना तात्काळ अटक करावी आणि या कराड गँगला पहिला दणका द्यावा, या सगळ्या परवान्यांची तात्काळ चौकशी लावा, अशीच काहीशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे... तसेच भाजपचे आमदार असणारे सुरेश धस यांनी देखील याबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत... बंदुकीतून गोळीबार करणारे व्हिडिओ व्हायरल झालेले kailas phad आणि nikhil phad हे नात्याने बापलेक असल्याचं समजतंय... बंदूक बाळगणाऱ्या पोराचं nikhil phad असं नाव आहे, तर आणखी एका व्हिडिओमध्ये जो इसम गोळीबार करताना दिसतोय त्याचं नाव आहे kailas phad. nikhil phad याचे सध्या कमरेला बंदूक लावलेले फोटो बीडच्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत...
हे फड पिता पुत्र दोघेही धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असल्याचं त्यांच्या सोशल मीडियावरील फोटोंमधून दिसून येत आहे... सार्वजनिक ठिकाणी गोळीबार करून बंदुकीचे प्रदर्शन करणाऱ्या फड पिता पुत्रांकडे खरंच बंदुकीचा परवाना आहे का, का फक्त दहशत वाजवण्यासाठी बंदुकीतून हवेमध्ये गोळीबार केला जातोय, असाच प्रश्न सध्या उपस्थित होतोय... दरम्यान स्वतःच्या परवानाधारक बंदुकीतून हवेमध्ये गोळीबार केल्याप्रकरणी बीड जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार परळीमध्ये kailas phad यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय... पण santosh deshmukh यांची निर्घृण हत्या असोत की बीडमध्ये आमदार सुरेश धस यांनी उपस्थित केलेला कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न असो, त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये सध्या कायदा व सुव्यवस्थेचे 3-13 वाजल्याचं पाहायला मिळतंय...